नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा सहावा दिवस, शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हिंदू पंचांगानुसार आज अश्विन शुक्ल पंचमी. गावखेड्यापासून ते देशभरात नवरात्र उत्सवाची धामधूम जोरदार सुरू आहे. बायमाणूसचा तिसरा वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आपल्या आसपास असलेल्या स्त्री शक्तीच्या आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यापुढे मांडत आहोत. मंडळी, आज शनिवार आहे आणि खरं तर हा दिवस म्हणजे शक्तीची देवता बजरंगबलीचा दिवस. योगायोगाने आज आपण भेटणार आहोत एका शक्तीदुर्गेला. यासाठी आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील आळेफाटा गावात. आळेफाटा येथील सिद्धी पवळे या युवतीने पुरुषांची मक्तेदारी असलेल्या कुस्तीच्या क्षेत्रात आपलं नाव कमावलं आहे. सिद्धी ओतूरच्या शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसीला तृतीय वर्षात शिक्षण घेत आहे. उच्च शिक्षण घेत असतानाही तिने आपली कुस्तीची आवड मात्र जोपासली आहे आणि या क्षेत्रात तिला अजूनही पुढे जायचंय. चला तर मग नेमकी काय आहे सिद्धीच्या यशाची आणि संघर्षाची कहाणी आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात. जागर नवदुर्गाचा या बायमाणूसच्या आजच्या विशेष शोमध्ये.
नमस्कार, अ, माझं नाव सिद्धी सतीश पवळे. मी आळेफाटा येथे राहते. माझी पहिली ते पाचवी जे आहे Shri J R Gulzar English medium school Alephata इथे झाली. पाचवी ते दहावी मॉडर्न इंग्लिश स्कूल बेल्हा इथे झाली आणि अकरावी बारावी सायन्स फील्ड मी Dnyanraj English medium school and college Aale इथे झाली आणि सध्या मी Sharadchandra Pawar college of pharmacy Otur इथे थर्ड इयर बी फार्मला आहे. अ, तर अ, माझ्या कुटुंबात आई, वडील, एक छोटी बहीण आहे, आजी आजोबा, दोन चुलते, एक चुलत बहीण आहे. खरं तर पाहायला गेलं तर माझ्या घरात नाही, आजूला बाजू आजूबाजूला वगैरे कुठेच कुस्ती हा खेळ असतो खरं तर लोकांना असं वाटतं कुस्ती हा खेळ जो यात्रेच्या दुसऱ्या दिवशी भरला जातो ती म्हणजे कुस्ती, पण खरं तर तसं पाहायला गेलं तर ती म्हणजे कुस्ती नाही आहे. मलाही आधी तेच वाटायचं, पण पाचवीत असताना जेव्हा मी मॉडर्न इंग्लिश स्कूल बेल्हे इथे होते तेव्हा असंच एक पी टीचा लेक्चर होतं. तेव्हा एक नवीन सुरेश काकडे सर म्हणून जे होते ते सर तिथे आले आणि त्यांनी एक गोष्ट पाहिली का वर्गातले सगळे मुलं खाली खेळत आहेत, पण ही एकच मुलगी ती क्लासमध्ये का बसली आणि ती म्हणजे मी. तर पहिलं असं मला आधी असं वाटायचं का स्पोर्ट्स खेळणं किंवा कोणताही खेळ खेळणं, कबड्डी, खो खो काही का असे ना, तर मला असं वाटायचं का वेस्ट ऑफ टाईम, यातून प्रॉफिट काय, त्यापेक्षा मस्त शांततेत क्लासमध्ये बसायचं, आपलं तेवढा वेळ घालवायचा. पण सरांनी असंच आपलं कुतूहलाने विचारलं का का बरं तू अशी बसली आहेस. मग सरांना मी हे सगळं सांगितलं. मग सरांनी मला एक आठवडे दोन आठवडे सरांनी असं पाहिलं का ही मुलगी सारखं तेच करते, म्हणजे ही खाली जातच नाही. मग सरांनी असंच मला विचारलं का काय बरं, मग मी सरांना म्हटलं का नको सर हे सगळं. मग स सरांना ही जाणीव झाली का ही खूप चंचल आहे. मग सर म्हटले ठीक आहे बाई, तुला नाही आवडत ना, चल एक दिवस सर म्हटले का चल आपल्याला एका ठिकाणी एक खेळ बघायला जायचंय. म्हटलं सर पण घरी माहिती नाही. सर म्हटले कॉल स्कूल कधी संपते? पाच वाजेपर्यंत, तोपर्यंत तू घरी आली म्हणजे बास. म्हटलं ठीक आहे सर, जाऊ आपण मॅचेसला. मग तिथे गेले आणि तेव्हा पहिल्यांदा मला कुस्ती हा शब्दाचा खरा अर्थ कळाला. तर नारायणगावला आम्ही रापा सबनीस ही जी स्कूल आहे तिथं मला नेण्यात आलं. तिथं काही माझे सिनियर्ससुद्धा होते आणि मेन म्हणजे त्या सिनियर्सला ही गोष्ट माहिती होती की आपण तालुका लेवलची कुस्ती खेळायला चाललेलो आहे, ते रेडी होते. पण मी एक असंच म्हटलं का चला बाबा फिरायला भेटेल म्हणून मी तिथं गेले आणि तर पाहिलं, मग तिथं कळालं का कुस्ती आहे बाबा. पण कुस्ती म्हटलं माझ्या डोक्यात काय, कुस्ती म्हणजे लाल माती. पण तिथं गेल्यावर पहिल्यांदा मला ही गोष्ट कळाली का तिथे मॅट असते. मग तेव्हा कळालं का कुस्ती ही मॅटवर सुद्धा होते. मग तिथं वेगळ्या वेगळ्या पिवळ्या कलरची मॅट होती. मग तिथं गेल्यावर पाहिलं आधी माझ्या सिनियर्सच्या कुस्त्या झाल्या, मग अचानक माझं नाव पुकारलं गेलं. मग मी सरांकडे गेले, म्हटलं सर तुम्ही तर मला म्हटलं होते ही गोष्ट आपण फक्त बघायला आलोय, मला तर हे काही माहीत नाही. तेव्हा सरांनी मला एकच गोष्ट सांगितली का फक्त आपली पाठण टेकली नाही पाहिजे आणि पुढचीची टेकवायची. एकाच गोष्टीवर ही सुरुवात झाली. नाव पुकारलं, आधी थोडी घाबरले, गेले, डोक्यात एकच होतं का आपल्याला फक्त आपली टेकायची नाही आणि दुसऱ्याची टेकवायची, पाठ टेकवायची. हीच गोष्ट मला तिथं क्लिअर झाली. मग झालं तेव्हा पहिल्यांदा कुस्ती खेळले. नंतर मग हळूहळू वाटायला लागलं का ठीक आहे ट्राय करायला काय जातं ना. मग असंच हळूहळू सुरुवात झाली. तेव्हा तिथे माझा तालुक्याला तेव्हा मेन म्हणजे अंडर फोर्टीनच्या ज्या मॅचेस आहे आपल्या गव्हर्नमेंटनी पहिल्यांदाच लॉन्च केल्या होत्या. आणि आधी अंडर सेवन्टीन नाईन्टीन अशा स्कूल बेसिसवर मॅचेस व्हायच्या. अंडर फोर्टीनला मग मी खेळले आणि तिथं तालुक्यात पहिला नंबर आला.
नाही, तसं पाहिलं गेलं तर माझे आई वडील व घरचे सगळेच खूप सपोर्टिव्ह आहे. आधी थोडं झालं का कुस्ती, जे माझ्या मनात होतं का कुस्ती म्हणजे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी खेळली जाणारी गोष्ट, हे पण ॲज युजल ही गोष्ट त्यांना पण वाटली. पण जसं हळूहळू कळायला लागलं का मॅचेस वगैरे अशा गोष्टी पण असतात, गव्हर्नमेंट बेसिसला केलं जातं. खरं तर तसं पाहायला गेलं माझ्या आजोबा माझ्या आजोबांनी मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला. कोणत्याही मॅचेस असो, मग हळूहळू एकदा नंबर बसल्यानंतर इकडे मग गावातली लोकं बोलवायला लागली का या सत्कार, कारण मी जुन्नर तालुक्यातली स म्हणजे सुरेश काकडे सर आल्यानंतर पहिली मुलगी होते जिने कुस्ती खेळायला चालू केलेली अंडर फोर्टीनला. मग आता समजा आळे म्हणा, राजुरी म्हणा, अशा ओतूर म्हणा, अशा वेगवेगळ्या ठिकाणी बोलून माझे सत्कार झाले, तिथं कुस्त्या झाल्या. तर तिथं नेहमी माझ्यासोबत माझे आजोबा असायचे, गाडीवर आम्ही ट्रॅव्हलिंग करायचो, कुस्त्या झाल्या. कुस्ती या क्षेत्रात शरद पवळे जे माझ्या आजोबांचं नाव आहे, त्यांच्या नावाने मला ओळखायला लागले का म्हणजे यांची नात ही कुस्ती करते. मग हळूहळू असेच तालुक्याच्या मॅचेस झाल्या, नंतर आळंदीला जिल्ह्याच्या मॅचेस होत्या. तसंच झा मग घरी सांगितलं का मॅचेसला चालली आहे वगैरे, तर असंच सगळं चालू होतं. पप्पा पप्पांनी मला एक गोष्ट सांगितली, एवढं लक्षात ठेवायचं आपण या क्षेत्रात नवीन आहे, जिंकणं आणि हरणं ह्या दोन्ही गोष्टी जे आहे ते कुस्ती झाल्याच्या नंतर आहे, आपल्या हातात काय फक्त कुस्ती करणं. ही माझी एक गोष्ट माझ्या पप्पांनी मला सांगितली. गेलो आम्ही दोन तीन जणी होतो, कुस्त्या छान झाल्या, अंडर फोर्टीनच्या होत्या, पण म्हणजे काय बोलतो आपण घाबरणे, मॉब बघणे, एवढ्या मॉबची सवय नव्हती. आता ठरलेली लोकं का आपले पंधरा वीस जण जे आपल्या ओळखीचे असतात. तेव्हा मी सहावीला होते आणि मी एवढी बोलकी नव्हते का तेवढ्या पुरतं पुढचा जो प्रश्न विचारील तेवढंच उत्तर आपलं, जास्त कोणाशी इंटरॅक्शन वगैरे काही नव्हतं, म्हणून आपण आणि आपली गोष्ट तेवढंच. मग ती पुढची जी मुलगी होती ॲक्च्युली ती स्टेट चॅम्पियन होती. आणि आपल्याकडं कसं असतं का म्हणजे तालीम बघतो तर तालीम असतात कुस्तीच्या प्रॅक्टिसला, तर ती मुलगी अक्षरशः म्हणजे ती तालमीतच राहायची. मी आपलं कसं का घरी स्कूल वगैरे सगळं करून आपलं एक आवड म्हणून कुस्ती खेळायचे. तर मग झालं, मग तिचं नाव थोडं बर्डन आलं होतं का एवढी मोठी मुलगी हिच्याशी खेळायचं कसं, आणि आपल्याला तर एकच गोष्ट माहिती होती, आपली पाठण टेकायची नाही दुसऱ्याची टेकवायची. मग तिथं जिल्ह्याला गेल्यावर खरं कळालं का एवढीच कुस्ती नसते, तिथं पॉईंट्स असतात. मग त्या गोष्टी तिथं कळायला लागल्या. ज्या गोष्टी आपण म्हणतो एखाद्या गोष्टीचा एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय तिच्यात किती सत्यता आहे ती गोष्ट आपल्याला कळत नाही, एखादी गोष्ट जोपर्यंत आपण स्वतः अनुभवत नाही. तर तीच गोष्ट झाली, पहिली कुस्ती जिंकले आणि फायनलची जेव्हा कुस्ती आली तेव्हा तिचं नाव वगैरे पुकारलं, एवढी मेडलिस्ट आहे वगैरे वगैरे, तो थोडा लोड आला का करायचं काय. तेव्हा सर मला म्हटले आपण काही क्षेत्रातले अजून आपण घुसतोय, काय होईल ते पुढचं पुढे, पण जे आपल्या हातात आहे ते आपण करू. मग तिथं सरांनी मला एक टेक्निक शिकवली बाबा दोन पॉईंट्सची आपलं असंच. ती झाली. कुस्तीमध्ये ॲक्च्युली तीन राऊंड असतात दोन दोन मिनिटाचे. तर पहिला एक राऊंड निघाला, तो नॉर्मल होता आपला, तो जिंकले. दुसऱ्या राऊंडला झालं, तो तिने जिंकला. आणि थर्ड राऊंड जो होता तो असा राऊंड होता का जो तो राऊंड जिंकल ती कुस्ती जिंकल. पण ॲट the end काय झालं, तिच्या कोचने जोरात आवाज टाकला आणि त्या आवाजाची सवय नाही, म्हणजे थोडंसं कसं बोलतो आपण डचकणे वगैरे, आणि त्याच वेळात माझं लक्ष थोडं विचलित झालं आणि तिने जो मला डायरेक्ट तीन का तीन पॉईंट्सचा डाव टाकला त्यावेळेस म्हणजे तेव्हा माझा जिल्ह्यात दुसरा नंबर आला. पण तेव्हा जेव्हा मी घरी रिटर्न आले त्यावेळेस ह्या गोष्टीचं दुःख होतं का मी हरले बाबा. पण तेव्हा घरी आल्यानंतर कुणी मला एक शब्दाने काही बोललं नाही का म्हणजे कसं काय हरली, कसं काय झालं. तर तिथं खरा सपोर्ट मला माझ्या घरच्यांनी केला, एका शब्दाने मला कुणी काही बोललं नाही. त्याच्यानंतर मग माझी जर्नी चालू झाली, कुठेही लांब असू द्या. तर पाहायला गेलं तर माझी नॅशनल जी होती दिल्लीला ग्राफलिंग रेसलिंगची माझी नॅशनल होती, तिथे तिथे अख्ख्या मुलांमध्ये जवळजवळ पाच ते सहा मुलं होते, माझे कोच होते. तर माझ्या घरच्यांनी माझ्यावर एवढा मोठा विश्वास टाकला, दिल्लीला एवढ्या मुलांमध्ये मी एकटी मुलगी होते म्हणून घरच्यांनी मला त्यांचा हंड्रेड पर्सेंट सपोर्ट केलेला आहे. मग जिल्ह्यात माझा दुसरा नंबर बसला. त्यानंतर माझ्या कोच सुरेश काकडे सरांना पण कळालं का ह्या मुलीने केलं, हिने जर ठरवलं तरी करू शकते. मग सरांनी पण हळूहळू इंटरेस्ट दाखवला, मला पण कुतूहल वाटायला लागलं, ही गोष्ट असं केली किंवा आपण तशी केली तर. मग सरांनी हळूहळू एक तालीम चालू केली. मग सरांनी तिथं शिकवलं का ही मॅटची कुस्ती, इथे पॉईंट्स कसे घ्यायचे, कसे करायचे. त्यानंतर मग जिल्ह्यात नंबर आल्यामुळे काय झालं, न्यूज न्यूज आल्या, पेपर्सला पेपर कट्स आले. त्याच्यामुळे काय झालं, लोकांना कळालं का पवळ्यांची नात, शरद पवळ्यांची नात कुस्ती खेळते. हळूहळू मग जसे जसे यात्रा यायला लागल्या, आळे म्हणा, राजुरी म्हणा, पारनेर, शिरूर, ओतूर, आंबेगाव तालुक्यातला अवसरी असेल, या खूप ठिकाणी मग आम्हा म्हणजे मला अक्षरशः लोक घरी येऊन बोलवायला लागले. कारण काय व्हायचं, कुस्ती हा मुल मुलांचा खेळ आला, तर त्यातल्या त्यात मुलगी कुस्ती खेळती आणि आपल्या तालुक्यातली मुलगी कुस्ती खेळती, ही अभिमानाची गोष्ट होती. मग असंच काय झालं, एकदा अवसरी म्हणजे माझ्या मामाचंच गाव, तर सगळ्यांना अभिमान काय म्हणजे माझी भाची कुस्ती खेळतीये, तिने नंबर पटकावलाय. आणि त्यावेळेस काय व्हायचं, मुलींना एवढं प्र मुलींना एवढं प्राधान्य नव्हतं का मुली हे करतील किंवा ते करतील, कुस्ती खेळतील. कारण गावाकडे आपण पाहायला गेलं तर ही गोष्ट व्हायची का कुस्ती म्हटलं मुलं आखाडा, पण कधी ह्या विचार नाही केला मुलगी कुस्तीत उतरू शकते, मुलगी आखाड्यात कुस्त्या करू शकते. तर मग सगळ्यांनी फोर्स केला का चल खेळ. मग तेव्हा असंच झालं, कुस्तीचा दिवस आला आणि दुपारच्या एक दोन वाजता आपली तयारी झाली. तेव्हा मग मी माझ्या मम्मीसोबत गेले, सगळं पाहिलं आणि थोडं जरा इम्बॅरेस वाटत होतं का कसं खेळायचं. जर कुस्तीचा कॉस्ट्यूम वगैरे पाहायला गेला तर आपण मॅटवर खेळताना एवढं काही वाटत नाही, कारण आपल्यासारखे खूप जण असतात तिथं. पण गावाकडे लोकांचा दृष्टिकोन एक असतो का ही मुलगी आहे, ही कशी कुस्ती खेळणार, बरं खेळणार तर खेळणार, ही मुलासोबत खेळणार का, हा मोठा प्रश्न होता. पण तिथंच एक मुलगी होती, तिच्या संग माझी कुस्ती लागली.
कुस्ती पुकारली वगैरे सगळं झालं. अक्षरशः माणसं अशी बघत होती, ही कुस्ती खेळल, हिला कुस्ती येईल, असा एक थोडा गैरसमज होता. कुस्ती चालू झाली आणि एकच जे आपलं आता मातीतलं आहे, म्हणजे तिथं मला सरांनी सांगितलं होतं पॉईंट्स वगैरे जे असतात ते मॅटवर असतात, मातीत आपलं काय आपली पाठण टेकायची नाही आणि दुसऱ्यांची टेकवायची. याच्यावरच कुस्ती चालू झाली, कुस्ती रंगली. असे राऊंड्स वगैरे तिथे काही नसतात, एकाच त्याच्यामध्ये जो काय असेल तो. आणि तिथे मी त्या मुलीची पाठण टेकवली आणि विषय असा झाला, तिचा जो फोटोग्राफर होता, कुस्ती सगळी झाली आणि ॲट the point काय झालं, ज्या जेव्हा मी त्या मुलीची पाठण टेकवणार त्याच वेळेस मी माझ्या आईकडे बघत होते आणि अक्षरशः तो जो फोटो आहे तो त्यांनी फोटो तो काढला आणि त्याच्यानंतर म्हणजे एवढ्या कुस्त्या झाल्या, खूप गोष्टी झाल्या, पण तो फोटो पाहिल्यानंतर एक असं आठवतं का नाही, ही माझी पहिली कुस्ती जी मी आखाड्यात खेळले आणि मी पाटण टेकवता टेकवता मी माझ्या आईकडं पाहिलं होतं. तो फोटो त्या तो काढलेला आहे आणि तो पाहिला, ती एक मेमरी आपली होते का पहिल्यांदा आपण आखाड्यात कुस्ती केली ती कशी झाली. एक फोटो पाहिल्यानंतर ते आपल्याला सगळं पूर्ण दिवसभराचं आठवतं का ही ही गोष्ट आपल्या अशी अशी झाली होती. तर त्यावेळेस मला तीन का साडेतीन हजार बक्षीस म्हणून त्यावेळेस भेटले होते. पैसा म्हणजे पैसे भेटले म्हणून नाही, पण एक असा आनंद होता का लोकांच्या मनात जी गोष्ट होती का कुस्ती फक्त हे मुलंच खेळतात, आखाड्यात मुलगी उतरू शकत नाही, ती गोष्ट मी प्रूफ केली का एक मुलगी स्वतः सुद्धा स्वतःचं अस्तित्व तयार करू शकते, ती मुलांवर डिपेंडंट नाही, ही गोष्ट मला तेव्हा तिथे कळाली. अशाच कुस्त्या चालू होत्या. एकदा सरांची प्रॅक्टिस चालू होती, सर प्रॅक्टिस घेत होते, आम्ही नुकतंच प्रॅक्टिस करून बसलो होतो. तेव्हा सरांनी सांगितलं का ग्राफलिंग रेसलिंग हा एक नवीन प्रकार आलाय कुस्तीमध्येच. तर मग असंच आपलं कुतूहल का काय नवीन आहे कुस्तीच आहे तर यात काय वेगळं आहे. तर मग सरांनी तिथे सांगितलं का जिथं जसं कुस्तीमध्ये आपले पॉईंट्स असतात तर तिथं ग्राफलिंग रेसलिंगमध्ये आपल्याला चोक्स द्यायचे असतात, म्हणजे हात लॉक करणे, पाय लॉक करणे, पण तिथं पर्टिक्युलर टाइम पिरियड असतो तोपर्यंत आपल्याला लॉक करून होल्ड करायचं असतं किंवा असंपर्यंत लॉक करायचं जोपर्यंत पुढचा तीन वेळा मॅटला टॅप करत नाही. तर मग म्हटलं ठीक आहे, प्रयत्न करायला काय जातं, करून बघू. मग असंच पहिल्यांदा आम्ही गेलो वैराग सोलापूर इथे, तिथे मॅचेस होत्या आणि ही जी ग्राफलिंग रेसलिंग आहे इंडियामध्ये नव्याने हा गेम आला होता. ग्राफलिंग कुस्ती सगळ्यांना माहिती होती, पण ग्राफलिंग रेसलिंग नक्की हा खेळ काय हा नव्यानेच येत होता. तर वैराग वैराग डिस्ट्रिक्ट सोलापूर आम्ही इथे गेलो, मॅचेस झाल्या, पाहिल्या. तिथे माझ्या दोन दोन मॅचेस झाल्या. तिथे मग एकदा खेळून पाहिलं, थोडं भीतीदायक म्हणजे भीती वाटता वाटताच खेळलो, कारण कुस्ती माहिती होती पण ग्राफलिंग रेसलिंग हे फील्ड माहिती नव्हतं. झालं, एक मॅचेस झाल्या, दुसऱ्या मॅचेसला कम्फर्टेबल झालो का नाही बाबा आपल्याला येते, आपण करू शकतो. मग झालं तिथे मग म्हणजे स्टेटला मला फर्स्ट मेडल बसलं. तर पुणे जिल्ह्यात मी पहिली मुलगी आहे जिने ग्राफलिंग रेसलिंगला आपल्या पुणे डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करून गोल्ड भेटलं. मग दुसऱ्याच वर्षी जेव्हा मी ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल आळे इथे होते, त्या कॉलेजनी पण मला खूप सपोर्ट केला, अकरावी बारावी सायन्सला असून पण सुद्धा. मग नंतर दुसऱ्या ग्राफलिंग रेसलिंग स्टेटच्या ज्या मॅचेस आहे ते धुळ्या इथे झाल्या. त्याच्या आधी दोन ते तीन दिवस त्यांचा जळगावला कॅम्प होता. त्या कॅम्पमध्ये आम्हाला आणि पहिल्यांदाच बाहेर गेले होते, मग राहणं म्हणा, खाणं म्हणा, ट्रॅव्हलिंग म्हणा, खूप तिथल्या पण खूप गमती गमती झाल्या. जेव्हा आपण आपला जिल्हा सोडून बाहेर जातो, आपण म्हणतो ना काही वेळानंतर भाषा बदलते, जेवण बदलतं. आधी थोडं वेगळं वाटलं त्यांची भाषा ऐकायला, आपली बोलायला थोडा वेळ गेला, पण हळूहळू मॅच झालो. असं तीन दिवसांत तो कॅम्प झाला. तिथे आम्हाला मेन आता माहिती होतं फक्त चोक्स लॉक करणं याच्यावर ग्राफलिंग रेसलिंग असते, पण जेव्हा तिथं गेलो नक्की कळालं हा खेळ कसा आहे, काही आतले पॉईंट्स कळाले का अजून वेगळ्या पद्धतीने आपण ती गो ती कुस्ती कशी जिंकू शकतो, अशा खूप गोष्टी कळाल्या. आणि मग कॅम्प झाल्याच्या नंतर स्टेटच्या दुसऱ्या ज्या मॅचेस होत्या त्या धुळ्याला गेलो. तिथे आता रेडी होतं का आपल्याला ह्या गोष्टी अशा अशा करायच्यात, हे सगळं माइंडसेट होता. आधी थोडी नर्वस होते कारण पुढची जी अपोनंट होती ती ती पण स्ट्रॉंग होती. सरांनी सांगितलं का जी गोष्ट आपल्याला जे येतंय ते करायचं, रिझल्ट काही का असताना तो नंतर बघू. अशाच माझ्या तिथे पण दोन तीन कुस्त्या झाल्या, मॅचेस झाल्या आणि तिथे पण गोल्ड बसलं. मग नॅशनलला माझं सिलेक्शन झालं. नॅशनल जे ते दिल्ली इथे झालं आणि मग दिल्लीला पहिली मॅच झा पहिल्या मॅचेस जिंकले आणि दुसरी जी मॅच होती ती हरियाणाची मुलगी होती, तिच्यासोबत मॅच मॅच चालू होती. पहिलं मॅ फर्स्ट राऊंड झाला, फर्स्ट राऊंड विन होता. सेकंड जो राऊंड चालू झाला तिथे लॉक धरलं, लॉक केलं, पण पॉईंट असा झाला का तिने तीन स्ट्रोक दिले आणि लास्ट जो फ्लॅप होता तेव्हा तर काय झालं, माझा जी लॉकची पोझिशन होती ती तशीच होती, पण कुणीतरी आवाज दिला. मला असं वाटलं माझे कोचच मला इन्स्ट्रक्शन देत आहे, त्यामुळे थोडी नजर चुकीने मी फक्त त्यांच्याकडे पाहिलं का हे काय बोलतायत. त्याच वेळेस काय झालं, माझी पकड थोडी ढिल्ली झाली कारण माझं लक्ष माझ्या कोचकडे गेलं आणि तेव्हा तिथे मी माझा तो पॉईंट गमावला. खरं तर मी खूप स्पर्धा खेळली आहे, दरवर्षी तालुका, जिल्हा, स्टेट हे चालूच राहिलं. पण एक अविस्मरणीय क्षण सांगायचा गेला तर मी बारावीला Dnyanraj English medium school and call junior college Aale इथे होते. तेव्हा बारावीला माझ्या स्टेटच्या मॅचेस होत्या, अजूनही मला आठवतं, आणि त्या मॅचेस होत्या एक जानेवारीला. तर म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारावीचं वर्ष म्हणजे असं म्हटलं जातं का तू जे करते ते सगळं बंद कर आणि फक्त अभ्यासच कर, कारण बारावी हा तुझा टर्निंग पॉईंट आहे असं म्हटलं जातं. ही गोष्टसुद्धा मान्य आहे. पण माझ्या आई वडिलांनी स्वतः ते माझ्यासोबत आले, एवढं त्यांनी मला एवढा सपोर्ट केला. मी, माझे आई वडील, माझी छोटी बहीण आणि माझे कोच, आम्ही सगळे मिळून पंढरपूरला गेलो. पहिल्या पहिलाच दिवस, नवीन वर्षाचा पहिलाच दिवस, वजनं वगैरे झाली, अशाच कुस्त्या चालू झाल्या. तो क्षण म्हणजे एवढा चांगला का नवीन वर्षाची सुरुवात आपल्या एका आवडत्या खेळाने किंवा जी गोष्ट आपल्याला आवडते ती गोष्ट करून झाली होती, म्हणून हा एक अविस्मरणीय क्षण झाला. त्याच्यानंतर मग अशाच गोष्टी चालू झाल्या. मग ग्राफलिंग रेसलिंग जो प्रकार आहे स्टेटमध्ये मला गोल्ड भेटलं. सलग सलग दोन वर्ष मी आपल्या पुणे डिस्ट्रिक्ट पुणे डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करत होते आणि तिथे दोन वर्ष मी सलग गोल्ड आणले आपल्या पुणे डिस्ट्रिक्टसाठी आणि मी पहिली मुलगी आहे ग्राफलिंग रेसलिंगमध्ये गोल्ड आणणारी सलग दोन वेळा. नंतर मी दिल्ली येथे नॅशनल्सला पण गेले होते. तर विषय असा झाला का बारावी माझ पंढरपूरला माझ्या मॅचेस झाल्या एक जानेवारीला. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये आमचे बोर्डाचे पेपर होते, तर मॅचेस स्टेटच्या मॅचेस असल्यामुळं माझी प्रॅक्टिस चालू होती आणि मला जास्तीत जास्त एक महिना एवढाच माझ्याकडे वेळ होता का मी माझ्या पेपरचा हे करावा. पण त्यावेळेस माझ्या आईने मला खूप सपोर्ट केला. तिने माझ्याकडून अभ्यास करून घेतला. कधी कंटाळा केला, मम्मी जाऊ दे आज संडे, तरी पण नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे, एकच महिना कष्ट कर, नंतर तुला कुणी कर असं म्हणणार नाही. ती गोष्ट खरं तर झाली नाही. ते झाल्यानंतर हे कॉलेज करा, काय करायचंय, काय निवडायचंय, ही गडबड झाली. पण तेव्हा मम्मीने खूप सपोर्ट केला. अगदी महिनाभरच अभ्यास कर, नंतर मी तुला म्हणणार पण नाही, त्या पुस्तकाकडे तू बघू पण नको, अशा गोष्टी ती मला बोलली. आणि अभ्याससुद्धा झाला आणि बारावीचा रिझल्टचा दिवस होता. सगळे टेन्शनमध्ये होते का काय बाबा, पण रिझल्ट चांगला आला आणि मी फर्स्ट क्लासने मी तिथे पा पासआउट झाले. त्यानंतर मी आता सध्या Sharadchandra Pawar college of pharmacy Otur तिथे मी आता थर्ड इयर बी फार्मला आहे. खरं तर तसं पाहायला गेलं तर थोडंसं ही गोष्ट अवघडच होती, पण काय झालं इकडं तर आवड होती आपली ना, ही तर सोडवत नव्हती आणि एक मुलगी म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं होतं. तर मग काय झालं का आपण आता आता सध्या बघतो ज्या काही मुली असतात, ज्या कुस्ती क्षेत्रातल्या मुली किंवा इतर क्रीडा क्षेत्रातल्या मुली आहेत, ते आपलं सगळं सर्वस्व तिथं झोकून देतात, नुसतं प्रॅक्टिस प्रॅक्टिस. त्याच्यामुळं काय होतं, ते अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष होतं. पण मग माझं असं झालं का मला दोन्ही गोष्टी करायच्या होत्या, त्याच्यामुळे थोडं वरखाली होत होतं, पण आवड असल्यामुळं हेही सोडवत नव्हतं आणि मुलगी म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हणून हे करणं सुद्धा गरजेचं होतं. असंच करत करत अकरावी बारावी फर्स्ट क्लासने पास झाले आणि मग सायन्स फॅकल्टीमध्ये जे करायचे ते सायन्स फॅकल्टीमध्येच करायचे. त्याच्या त्याच्यामुळे माझ्या घरच्यांच्या मदतीने, कोचच्या मदतीने मी बी फार्मसी हे क्षेत्र निवडलं आणि आता सध्या मी Sharadchandra Pawar college of pharmacy Otur इथे मी आता थर्ड इयरला आहे. माझं फार्मसीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जी माझी इच्छा आहे का मला राष्ट्रीय दर्जाचा कुस्ती प्रशिक्षक व्हायचे, त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यामुळे काय होईल, मला अनेक ज्या मुली आहेत त्या या क्षेत्राकडे वळतील, त्यांचे एक स्वतःचं ते अस्तित्व निर्माण करतील.
सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सव म्हणजे श्रीशक्तीचा जागर. तो फक्त नऊ दिवसाचा नसावा, वर्षभराचा नसावा, तो आयुष्यभरासाठी असावा. म्हणून मी या नवरात्रीच्या दिवसानिमित्त दिवसांनिमित्त एक सांगू इच्छिते, जसं मी मा जसं मी कुस्ती क्षेत्र निवडलं तसं माझ्या मैत्रिणींनो, मी मी कुस्ती क्षेत्र निवडलं म्हणून नाही, तुम्ही असं कोणतंही क्षेत्र निवडा ज्या ज्यातून तुम्ही एक स्वतःची इमेज तयार करू शकता, चार लोकांमध्ये न घाबरता आपली मतं मांडू शकता, एक स्वतःची इमेज क्रिएट करू शकता. जसं की आपण आत्ता पाहतो अक्षरशः नऊ ते दहा वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येतात, ते सुसाईड करतात. का करतात? स्ट्रेस लेवल, त्यांना कुठं मोकळं होताच येत नाही, सतत कंटिन्यू अभ्यास अभ्यास अभ्यास, त्याच्यामुळे मुलं डिप्रेशनमध्ये चालली आहेत, व्यक्त होत नाही. म्हणून तुम्ही असं एखादं क्षेत्र निवडा का तुमची हॉबी जोपासा, की हे केल्यानंतर मला आनंद वाटतो, मी थोडा अभ्यासापासून लांब गेलो की मी फ्रेश होतो, अशा गोष्टी निवडा. म्हणून तुम्ही क्रीडा क्षेत्र, इतर कोणतंही क्षेत्र निवडा जेणेकरून तुम्ही स्वतःची एक इमेज क्रिएट करू शकता, कॉन्फिडन्सली बोलू शकता. सध्या आपण बघतो आपल्या आजूबाजूला महिला अत्याचार हे खूप चालू आहेत, पण एखादी गोष्ट घडल्यानंतर ॲक्शन घेण्यापेक्षा कॅन्डल मार्च करणे, ॲक्शन घेणे, सभा भरवणे, या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा ही गोष्ट होऊ नये म्हणून माझ्या मैत्रिणींनो मला असं वाटतं, एखादी गोष्ट घडल्यानंतर हे करण्यापेक्षा आपण स्वतःला एवढं स्टेबल बनवलं पाहिजे मेंटली आणि फिजिकली, का कुणी आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहायची हिंमतसुद्धा केली नाही पाहिजे. आपल्याला माहिती आहे महिला हे दुर्गेचा अवतार आहे, हे फक्त माहिती आहे, ही गोष्ट आपण अंमलात आणत नाही का माहिती आहे, ठीक आहे. म्हणून ह्या नवरात्रीच्या दिवस दिवसानिमित्त मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते, जसं मी माझं कुस्ती हे क्षेत्र निवडलं आहे, तुम्ही सुद्धा असं एक क्षेत्र निवडा जे तुम्हाला मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग बनवेल. धन्यवाद.